आज नाही तर कधीच नाही. उठण्याची वेळ आली आहे. जीवन कोणासाठी थांबत नाही, वेळ कोणासाठी वळत नाही. काल गेला, उद्या अजून आलेला नाही. तुमच्याकडे आहे तो फक्त आज. स्वप्न बघणारे खूप असतात, पण स्वप्न पूर्ण करणारे कमी असतात. कारण लोकांना यश हवं असतं, पण मेहनत नको असते. लक्षात ठेवा, सुरुवात छोटी असली तरी चालते, पण सुरुवात झाली पाहिजे. तुम्हाला कोणी मोटिवेट करणार नाही, तुम्हालाच स्वतःला उभं करावं लागेल. लोक हसतील, लोक नावं ठेवतील, लोक थांबवण्याचा प्रयत्न करतील, पण लोक तुमचं भविष्य ठरवत नाहीत. तुमचा निर्णय, तुमची मेहनत आणि तुमची जिद्द तुमचं आयुष्य बदलते. हार मानणं सोपं असतं, पण लढणारेच इतिहास घडवतात. प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन येते. प्रश्न एवढाच, तुम्ही तयार आहात का? भीती वाटते, छान आहे, कारण भीतीच्या पलीकडेच यश असतं. एक दिवस असा येईल जेव्हा लोक म्हणतील, हा तोच आहे का जो कधी हार मानत नव्हता? आज केलेली मेहनत उद्या तुमचा अभिमान बनेल. म्हणून उठा, स्वतःवर विश्वास ठेवा. स्लो जा, पण थांबू नका. थकलात तरी चालेल, पण सोडू नका. कारण यश त्यांनाच मिळतं जे शेवटपर्यंत टिकून राहतात. आजपासून कारण नाही, फक्त ॲक्शन. आजपासून भीती नाही, फक्त मेहनत. आजपासून स्वप्न नाही, फक्त सुरुवात. तुमची वेळ सुरू झाली आहे. Believe in yourself, work in silence, success will make the noise. आवडल्यास नक्की लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. धन्यवाद.